आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Maratha Vidya Prasarak Samaj Nashik संस्थेतर्फे नाशिकमध्ये प्रो कबड्डीच्या धर्तीवर जिल्हास्तरीय कर्मवीर चषक कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सदर स्पर्धा 26 ते 27 डिसेंबर असे 2 दिवस KTH महाविद्यालयाच्या मैदानावर होणार आहेत. शुक्रवारी 26 तारखेला सकाळी 11 वाजता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर राहणार आहेत, अशी माहिती मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सदर स्पर्धा 17 वर्षे वयोगटातील मुले आणि मुलींसाठी नॉकआउट आणि लीग पद्धतीने आणि प्रो कबड्डीच्या नियमांप्रमाणे खेळविल्या जाणार आहेत. 24 नोव्हेंबर 2025ला केंद्र पातळीवर जिल्हाभरातील एकूण 16 केंद्रांवर तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत एकूण 16 केंद्रांवर प्रत्येकी 26 संघ सहभागी झाले होते. अशा एकूण 416 संघांनी म्हणजेच तब्बल 5000 खेळाडूंनी सहभाग नोंदविला होता. यापैकी विजय मिळविलेले मुले आणि मुलींचे प्रत्येकी 16 असे 32 विजयी संघ जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभागी होणार आहेत. या स्पर्धांमधून विद्यार्थ्यांमधील अंगभूत कौशल्यांना वाव मिळणार असून यातूनच उद्याचे राष्ट्रीय खेळाडू तयार होणार असल्याचा विश्वास सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी यावेळी व्यक्त केला. पत्रकार परिषदेस मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, चिटणीस दिलीप दळवी, संचालक रमेश पिंगळे, शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके, शशिकांत मोगल, KTH महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर कल्पना अहिरे तसेच सर्व समित्यांचे प्रमुख आणि क्रीडा संचालक, शिक्षक या प्रसंगी उपस्थित होते.
सुद्धा MMB fitness academy सुद्धा सुरू केलेली आहे आणि प्रत्येक म्हणजे खेळाच्या बाबतीमध्ये आम्ही खूपच मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतो. माउंटेनिअरिंग अकॅडमी सुद्धा आम्ही सुरू केली. प्रत्यक्ष काम अजून सुरू झालेलं नाही, परंतु सह्याद्री मित्र संमेलनच्या माध्यमातून आम्ही ते त्याची घोषणा केली. एक क्लाइम्बिंग वॉल आम्ही या ठिकाणी लवकरच बसवणार आहोत. त्या माध्यमातून साहसी खेळ याच्या सुद्धा मुलांना ओळख व्हावी, त्याचे प्रावीण्य मिळावं असा आमचा प्रयत्न आहे. असे अनेक प्रयत्न आम्ही करत असतो. त्याचाच एक उपक्रम म्हणून आता या कर्मवीर स्पर्धा ही या ठिकाणी करतो आहोत. या स्पर्धेची तयारी आपण बघितलं असेल की अतिशय जोरात चाललेली आहे. आत्ताच आम्ही नारळ वाढवून तिथं आलेलो आहोत आणि स्टेडियम तयार केलेलं आहे.
मॅट तयार करण्याचं काम सुरू आहे. आणि फ्लड लाईट्समध्ये सुद्धा या स्पर्धा असतील. सकाळ संध्याकाळी उशिरापर्यंत या स्पर्धा 2 दिवस होणार आहेत आणि शेवटच्या दिवशी अंतिम सामने होतील आणि बक्षीस वितरण होईल. असं भरगच्च असा हा कार्यक्रम याला जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळावी असं मी त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण नेहमी संस्थेच्या सगळ्याच उपक्रमांमध्ये आपल्या पेपरमध्ये, मीडियामध्ये गोष्टी येतच असतात. नक्कीच आणि स्पर्धांमध्ये स्पर्धांना लोकांपर्यंत या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना येत्या 26 आणि 27 डिसेंबर रोजी कर्मवीर कबड्डी चषक स्पर्धा या संपन्न होत आहेत. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या वतीनं या स्पर्धा घेतल्या जातात आणि याच्यामध्ये आमच्या संस्थेतल्या जेवढ्या शाळा आहेत, 17 वर्षाखालील मुले आणि मुली यांना याच्यामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे आणि जवळजवळ 10,000 विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये प्राथमिक फेरीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि आता 160 विद्यार्थी मुलं आणि मुली हे या स्पर्धांमध्ये सहभागी होणार आहेत. 25 तारखेला याच मैदानावरती विद्यार्थ्यांना सराव करण्यासाठी ते उपलब्ध करून दिले झालेलं आहे, देण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धा मॅटवरती आम्ही प्रथमच घेत आहोत, कारण याचं कारण असं की प्रो कबड्डी आपण बघितलं असेल त्याच्यामध्ये सुद्धा मॅट आणि शूजचा वापर करून जे मुलं आणि मुली खेळतात त्याची प्रॅक्टिस आमच्याही मुलांना व्हावी आणि भविष्यामध्ये ज्या स्पर्धा होणार आहेत म्हणजे राष्ट्रीय स्तरावरती असतील, आंतरराष्ट्रीय स्तरावरती असतील, या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांना भाग घेताना कुठली अडचण येऊ नये आणि शूज घालून मॅटवरती कबड्डी कशी खेळायची याचा एक सराव या निमित्तानं होणार आहे. आणि भविष्यामध्ये ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने या स्पर्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना याचा सराव व्हावा, त्यामुळे या कबड्डी स्पर्धा आम्ही या ठिकाणी संस्थेच्या वतीने घेत आहोत. भरघोस अशी बक्षिसं याला आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर जो चांगला खेळाडू आहे त्यालासुद्धा बेस्ट प्लेअर अवॉर्ड या ठिकाणी दिले जाणार आहे. आणि मुलं आणि मुली हे दोन्ही संघ या ठिकाणी आलेले आहेत. दोन मैदानांची तयारी आपण केलेली आहे. एका मैदानावरती मुलींच्या स्पर्धा होतील, दुसऱ्या मैदानावरती मुलांच्या स्पर्धा होतील. आणि सर्व नाशिककरांना मी या निमित्तानं आवाहन करेन की या स्पर्धा बघण्यासाठी आपण यावं. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांनाही सांगेन की आपण सहभागी जरी होणार नसाल तरीसुद्धा प्रेक्षक म्हणून आपण या स्पर्धांकडे बघावं आणि याच्यापासून प्रेरणा घेऊन भविष्यामध्ये त्यांनीसुद्धा कबड्डी खेळ खेळावा. जसं क्रिकेटला आता एक ग्लॅमर तयार झालेला आहे, तशाच पद्धतीने आता आपण बघतो की प्रो कबड्डीचं सुद्धा लोकांमध्ये आकर्षण वाढतं आहे आणि ते आणखी वाढलं पाहिजे, कारण कबड्डी हा आपला भारतीय खेळ आहे आणि या खेळाला प्रोत्साहन मिळावं याकरता संस्थेने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. दरवर्षी हा उपक्रम होणार आहे सध्या आम्ही फक्त संस्था पातळीवर हा उपक्रम राबवतो आहे, परंतु भविष्यामध्ये हा खुला आम्ही करणार आहोत. नाशिक शहरातील, जिल्ह्यातील किंवा बाहेरच्या सुद्धा संघांना आम्ही आमंत्रण देणार आहोत. कुठलेही संघ या ठिकाणी येतील आणि त्याच्यामुळं या स्पर्धा अधिक रंगतदार होतील याची मला खात्री वाटते. संस्थेच्या आमच्या सर्व कार्यकारिणीने हा निर्णय घेतलेला आहे आणि खेळाला जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं असा यामागचा आमचा हेतू आहे. तर या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की आपण या स्पर्धांच्या उद्घाटनाला आणि सगळ्या स्पर्धा बघण्यासाठी समारोपाला सुद्धा सगळ्यांनी यावं अशी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना नम्र विनंती.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.